पुनीतदादा बालन मित्र मंडळाच्या माध्यमातून नवनिर्वाचित खासदार मुरलीधर मोहोळ यांचा जंगी सत्कार करण्यात आला. गणेश मंडळ, नवरात्र उत्सव आणि ढोलताशा पथक यांच्या वतीनं हा पहिला जंगी सत्कार करण्यात आला आहे. पुणे लोकसभेची जागा मोहोळ यांनी सव्वा लाखाच्या मताधिक्याने जिंकून दिमाखात संसदेत पाऊल ठेवले. त्यांच्या या विजयात सर्वच घटकांचे महत्त्वाचे योगदान असले तरी गणेश मंडळांसह नवरात्रोत्सव मंडळ आणि ढोलताशा पथक यांनी दिलेला पाठिंबा आणि कार्यकर्त्यांचे अथक प्रयत्न मोलाचे आहेत. त्यामुळेच मोहोळ यांच्या विजयानंतरचा त्यांच्या पहिलाच जाहीर सत्कार समारंभाचे आयोजन कसबा गणपती येथे पुनीतदादा बालन मित्र परिवाराच्या वतीने करण्यात आले. जेसीबीतून गुलालाची उधळण करीत मोहोळ यांचे स्वागत करण्यात आले. त्यानंतर ग्रामदैवत कसबा गणपतीची आरती करण्यात आली. त्यानंतर मोठा पुष्पहार घालून मोहोळ यांचा सत्कार केला. यावेळी कसबा गणपतीचे अध्यक्ष श्रीकांत शेटे, भाजपचे शहराध्यक्ष धीरज घाटे, स्थायी समितीचे माजी अध्यक्ष हेमंत रासने यांच्यासह मोठ्या संख्येने मंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते. सत्काराला उत्तर देताना खासदार मोहोळ म्हणाले की पुनीतदादा बालन यांनी गणेश मंडळ, नवरात्र मंडळ आणि ढोलताशा पथक यांना एकत्र करून मला जाहीर पाठिंबा दिला. यामुळेच कसबा मतदारसंघातून मोठे मताधिक्य मिळाले. मी देखील गणेश मंडळाचा एक कार्यकर्ता आहे, याचा मला कायम अभिमान आहे.
आताचा हा प्रसंग माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण गणेशोत्सव मंडळाच्या कार्यकर्त्यांनी एका गणेशोत्सव मंडळ कार्यकर्त्याचा केलेला हा सन्मान आहे आणि म्हणून मला त्याचं विशेष महत्त्व वाटतं. राजकीय जीवनामध्ये पद येतात जातात, आज आजी असतो, उद्या माजी असतो, भविष्यात आजी होईल माहिती काही असतं, पण गणेशोत्सव मंडळाचा कार्यकर्ता कधी माजी होत नाही. आणि मला असं वाटतं की ते सगळ्यात मोठं पद आहे ते या पुण्याच्या आमच्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचं जे वैभव आहे, गणेशोत्सवाचं वैभव आहे, हे जगभरामध्ये आमच्या गणेशोत्सवाचं नाव मोठ्या दिमाखात घेतलं जातं. आमची ही वैभवशाली परंपरा आहे, ही देशात नाही तर जगभरामध्ये पोहोचली आहे आणि अशा या परंपरेचे आपण सगळे भाग आहोत. आणि म्हणून मला असं वाटतं की आजचा हा कार्यक्रम पुनीतदादांच्या संकल्पनेतून या ठिकाणी होतोय. हे गणेशोत्सव मंडळाच्या कार्यकर्त्याच्या बाबतीत असलेला एक एक आपली आत्मीयता, एक स्नेहभाव याच्यातून व्यक्त होतो. आणि स्वाभाविकपणे धीरजनी सांगितलं तसं शेवटी गणेशोत्सव मंडळ कार्यकर्त्याची अपेक्षा ही लोकसभेमध्ये गेल्यानंतर, लोकप्रतिनिधी झाल्यानंतर निश्चितपणे त्या हक्काची, त्या अधिकाराची नक्कीच असणार आहे.
गणेश उत्सव मंडळाचा कार्यकर्ता या चळवळीतून आज पुण्याचं प्रतिनिधित्व करायला संसदेत जाणार, पण गणेश उत्सव मंडळ आणि गणेश उत्सव हा या पुण्याच्या वैभवातला मूळ पाया आहे, या परंपरेचा एक महत्वाचा भाग आहे. तो कधीही हा गणेश उत्सव मंडळाचा कार्यकर्ता विसरणार नाही एवढाच विश्वास या निमित्तानं आपल्याला देतो. कारण मूळ ते आहे गणेश उत्सव आणि त्याचा कार्यकर्ता हे पद कधीही इतर पदांपेक्षा नेहमीच मोठे आहे आणि म्हणून मला त्याचा कायम अभिमान राहील. आणि इथूनच सगळं आपण शिकतो. सार्वजनिक जीवनामधलं जे काही काम करायचं असेल, गणेश उत्सव मंडळाचा कार्यकर्ता जो असतो तो जो काही या पुण्यामध्ये आपण पाहतो.